घाव घातले टाकीचे आणि मूर्त्या तयार केल्या त्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, आम्हा सर्वांच्या लाडक्या मा सौ मीनाताई ठाकरे यांना आदरांजली वाहतो. आणि आज हा रोजगार शिबिराचं एक अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम माझे मित्र शिवसेना नेते आमदार अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होताना त्याचं भाग्य आणि का नोकऱ्या ज्यांना मिळणार आहे त्यांचंही भाग्य, ते भाग्य असं की उद्याचे उद्याचा सूर्य आदित्यजी पण इथं आहेतच, पण त्याचबरोबर आजचे तळपता सूर्य जर कोण असेल, तळपती मशाल कोण असेल तर शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. ही मशाल साऱ्या देशाला आता प्रकाश देण्यासाठी निघालेली आहे आणि जे जे अरिष्ट आहे ते जाळण्यासाठी पण निघालेली आहे. मी एवढंच या ठिकाणी निमित्तानं सांगेन, साहेब वंदनीय शिवसेना प्रमुखांनी भारतीय कामगार सेनेची स्थापना केली, कालांतराने लोकाधिकारची स्थापना केली. मग नोकऱ्या मिळवण्यासाठी जे मार्गदर्शन आहे ते लोकाधिकार करतं. नोकऱ्या मिळाल्यानंतर त्या नोकऱ्या सुरक्षित ठेवणं, त्यांना न्याय देणं यासाठी भारतीय कामगार सेना आपल्या आशीर्वादानं काम करते. हे दोघांचा आज अतिशय सुंदर मिलाप अनिल परब यांनी या ठिकाणी केलेला आहे. मी इथं जे रोजगार म्हणून साठी आलेल्या सगळ्या तरुणांना सांगेन, तुमच्यासमोर एक आदित्यजी सारखा आदित्य आदर्श युवा नेता हा आदित्यजी हे फक्त मुंबईसाठी बघू नका, महाराष्ट्रासाठी बघू नका, ते उद्याच्या देशाचं नेतृत्व एवढं लक्षात आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या नेतृत्वाबरोबर तुम्हाला काम करण्याची संधी मिळते, त्यातनं आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग युवा सगळ्या युवा पिढीला सांगेन, रोजगार मिळाला पण रोजगार मिळाल्यानंतर आईला विसरू नका, तसं भारतीय कामगार सेनेला आणि शिवसेनेला विसरू नका. तुम्हाला रोजगार देणारं कोण असेल तर ती शिवसेना आहे, तिला विसरू नका. ती शिवसेना कोणाची आहे तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, तिला विसरू नका. जी तुमच्या घरामध्ये प्रकाश पाडते ती कोण आहे, ती मशाल आहे, त्या मशालीला विसरू नका आणि कृतज्ञ राहा. एवढीच या निमित्ताने तुम्हाला देश माझी विनंती आहे. आणि खास करून अनिल परब आणि आमच्या भारतीय कामगार सेनेचे सगळे तुला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि या इथल्या बारा हजार रोजगारांना बारा हजार भारतीय कामगारांचे सभासद व्हा अशी प्रार्थना करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.